माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महिलांसाठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींना कालपासून पैसे मिळण्यास सुरुवात. डिसेंबरच्या हप्त्यासाठी 3500 कोटी वर्ग, 1500 की 2100 रुपये मिळणार? महिलांना उत्सुकता लागलेली आहे. आपण बघूया किती रुपये महिलांना आता जमा होणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर येथे विधानसभेत अधिवेशन संपल्यानंतर लाडक्या बहिणीच्या खात्यात रक्कम वर्ग केली जाईल असं म्हटलं होतं. त्यानुसार यावर्षी लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळणार आहे. हप्ता देण्याची प्रक्रिया कालपासून सुरू करण्यात आली आहे. लाडक्या बहिणींना 1500 रुपये प्रमाणे सहावा हप्ता मिळणार आहे.